नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे नवीन एकदा व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आता मी जात आहे आमच्या गणपती शाळेकडे आणि आता आम्ही गणपती रंगवूक सुरुवात झाली असा आमची. तर मी तुमका दाखवते गणपती शाळेत कसा कसा काम चालू असा. मित्रांनो, काम आमचा रंगकाम असता, त्याच्यामुळे व्हिडिओ पण भेटत नाही. जसं वेळ माका भेटता तस तसे मी व्हिडिओ टाकत जात आहे. तर आता मी जात आहे तुमका गणपती शाळेत दाखवते गणपती शाळा आता आमचं काम कसं चाललं असा. आणि आता अगदी 5-15 एक दिवस रवलेत आपल्या गणेश चतुर्थीक आणि आता गणेश चतुर्थी येतली असा. तर मधी गोकुळाष्टमी पण असा आणि गोकुळाष्टमीचं पण व्हिडिओ मी टाकते. मी गोकुळाष्टमी गोकुळ पूजतंय, आम्ही पूजन करताय. तर आता आम्ही जाऊया आमच्या गणपती शाळेकडे मित्रांनो. आणि आता गणपती आमचे रंगव सुरुवात झालेलीच असा. तर अगदी थोडा थोडक्या काम झालेला असा आमचा आणि थोडा असा अजून अजून बाकी. तर मी गणपती शाळेकडे जाते मित्रांनो आणि तुमका दाखवत आहे आता गणपती काम आमचं कसं काय चाललं असा आणि <laughs> थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला आता आपण जाऊया गणपती शाळेकडे.
तर मित्रांनो, मी गणपती शाळेकडे येईल आणि हे आमचे सुनील मसूरकर असत आणि बसलेत. तर ही गणपती शाळा आणि ते रांगेत आम्ही गणपती रांग लावलेले असत आणि या पट्ट्याचे गणपती रंगवचे आहेत. आणि मित्रांनो, बिवा पण इल्यात, म्हणजे तुमका बिवा दिसतात. आणि ही रांग लावली आम्ही आणि रांगेत बसान समोर रंगवूक लागतात. तर हे त्यासाठी पण आम्ही प्लास्टिक बांधला आणि कारण त्या त्या पट्ट्यात पावसाचं पाणी येता कामा नये म्हणून आता प्लास्टिक बांधलेला असा. आणि हे असे रांगेत ठेवलेले असत ना, ते गणपती असत आणि अगदी रांगेत ठेवलेत आणि बसात समोर बसान रंगवूक भेटला असा, अशी गॅपमध्ये ठेवलेली असा आणि हे अशी रांगेत लावलेले असतात. तर इकडे अजून काम रंगकामचा होचा बाकी असा. तर या छानपैकी अशी रांगेत लावल्यानंतर समोर बसून रंगवूक भेटतात. तर इकडे उमेश असा तो रेखणी म्हणजे डोळे उघडणं वगैरे असं आहे, अशी कामं म्हणजे रेखणीचं काम करतात. आणि हे तुमका बघता दिसतात तर रेखणी काम करत असताना उमेश.
तर हे मित्रांनो दुसऱ्या पट्ट्यात म्हणजे बाजूच्या पट्ट्यात हे 4-5 रांगे असे लागलेले असतात. आणि त्यातल्या त्यात एक गणपती छान असो गणपती असा आणि बाजूचे असे रांगेत लावलेले असत. तर हे रांगेत लावताना पण मेहनत भरपूर आणि उचलून ते लावचे लागतात व्यवस्थित असे लाईनीमध्ये. तर ह्या पट्ट्यातले इकडे रंगवचे असतात आणि इकडे थोडा थोडक्यात शेवटचा हात म्हणजे शेवटचा काम चालू असं. तर इकडे भिवा बसलेत ते दागिने लावतात आणि आजूबाजू बघितलं तर हे अशी मांडावळ करून ठेवलेली असं गणपतींची. आणि यात अगदी 15 दिवसावर गणपती असतात तर हे रंगून आमचे होतले. तर मित्रांनो हे पूर्ण आम्ही रांगेत असे गणपती लावतो आणि समोर बसल्यानंतर मग छानपैकी बसून रंगोक आपल्याक भेटतात. तर हे असे रांगेत ठेवले जातात दरवर्षी. तर आता बघूया आपण थोडक्यात आणि मोठो गणपती पण तुमका दाखवतोय.
तर मित्रांनो इकडे पिवा दागदागिने म्हणजे गणपतीचे दागिने जे असतात ना ते ह्या साच्यामधून म्हणजे ही अशी पाटी असतात दागिन्याची, त्या दागिन्याचे पाटीमधून दागिने काढतात आणि गणपतीक जोडताना दिसतात. आणि ह्यो मोठो गणपती असा मित्रांनो 5 फुटापर्यंत छान असो गणपती छान असो आणि पाटावर आम्ही ठेवलेलो असा. आणि मोठोसो गणपती आमच्या शाळेतलो आणि मोठे असत हे दिसतात ना तुमका ते अगदी गोव्यापासून ह्या पंचक्रोशी जेवढी गावं असत ना त्या गावातले गणपती, आमच्या गावातले गणपती तर असे असत. आणि ह्यो एक गणपती छान असा धोतर रंगवलेला दिसता तुमका. तर छानपैकी ह्या धोतर रंगवलेला असा आणि हा ओंकार म्हणून असा, त्या ओंकारान ह्या धोतर रंगवला. तर छान तो धोतरा बनवता. आणि इकडे उमेश बसलो असा आणि बबी बसलो असा. उमेश रेखणी करता गणपतीचे डोळे, नाम जे हातावरचे जे रेखणे असतात म्हणजे हातावरची डिझाईन म्हणा आणि रेखणी वगैरे हो तो उमेश करता. अगदी लहानपणापासून तो ह्या काम करता आणि आता बरीच सुधारणा त्याने गणपती शाळेत आपले गणपती बनवल्यानंतर केलेली असतात. तर इकडे मुन्नी उभे असा आमचा आणि इकडे छोटे छोटे गणपती ना हे रांगेत आम्ही लावलेले असत. तर हे छानपैकी छोटे छोटे गणपती पहिले रंगवून घेतो आम्ही. आणि सगळ्यात माका आवडलेलो गणपती म्हणजे ह्यो बघा ह्यो.
तर छान असो गणपती बैठो आणि प्रभावळून असलेली आणि शांत मुद्रेमध्ये बसलेलो असो ह्यो गणपती असा. छान वाटतात मित्रांनो. आणि अनेक असे गणपती असत जे वेगवेगळ्या पोजमध्ये असत, ज्या लोकांनी सांगितले त्यांचे पाड आम्ही असे लाईनीमध्ये लावलेले असत. तर छान छान गणपती मित्रांनो आमच्या शाळेत दरवर्षी वेगवेगळ्या पोजमध्ये असतात. आणि आमच्या शाळेचा म्हणजे वैशिष्ट्य असा की अगदी मातीचेच तुमका गणपती भेटतले. अगदी ही शाडू मातीची मूर्ती असा, तर छान अशी शाडू मातीची मूर्ती आणि ही साध्या मातीतली मूर्ती अशी असा. तर असे रांगेत मित्रांनो लावतो आम्ही आणि छानपैकी आम्ही ह्या दरवर्षीचा काम अगदी टापटीपणा ठेवतो आमच्या शाळेत आणि करत असतो दरवर्षी. तर ह्यो सगळ्यात मोठो गणपती दुसरो 2 नंबर क्रमांकाचो. तर एक मोठो पण गणपती असा, तो तुमका रंगवल्यानंतर दाखवतोय. रंगवल्यानंतर तुम्ही बघताला असतच. तर मित्रांनो, कोकणातली आमची शाळा असा आणि आता आम्ही थोडक्यात बघूया पुढचो व्हिडिओ.
तर मित्रांनो, तुमका रेल्वेचा आवाज येत असत. आता मी रात्री हे व्हिडिओ एडिट करतोय. तर मित्रांनो, इकडे जवळच आमच्या 5 मिनिटावर ह्या असा रेल्वे स्टेशन असा आणि ह्यो मोठो गणपती आमच्या गणपती शाळेतलो 5 मिनिटावर असलेला आमच्या रेल्वे स्टेशन. आणि आता चाकरमानी उतराक लागतलेत आणि गणपतीची लगबग चालू होतली असा. अगदी काही थोड्या दिवसातच गणपती आपलो विराजमान होतलो प्रत्येक घराघरामध्ये. तर असे मित्रांनो गणपती शाळेतले आमचे गणपती असत आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमका भेटतोय. कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन इले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा व्हिडिओ चॅनल आमचे आणि बघत राहा व्हिडिओ. पुढे पुढे मी व्हिडिओ दाखवत जाईन तुमका. तर ह्यो आमच्या सगळ्यात मोठो गणपती असा, तो रंगवल्यानंतर पण दाखवते तुमका. तर अशी मांडावळ आम्ही केलेली असा आणि उमेश इकडे रेखणी करता असा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते मित्रांनो तुमका. तर कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते तुमका. चला.